नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांच्या आवडत्या Scholar चॅनलवर तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत वटपोर्णिमा या सणावर अतिशय छान निबंध किंवा तुम्ही याला वटपौर्णिमेची माहिती देखील म्हणू शकता. चला तर मग आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात. भारतात अनेक सण मोठ्या उत्साहात साजरे करतात. वटपोर्णिमा हा त्यातील एक सण. हा सण प्रामुख्याने सुवासिनी स्त्रिया मोठ्या आनंदाने व उत्साहाने साजरा करतात. हा सण हिंदू पंचांगातील ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमेला येतो. यास वटपोर्णिमा असे म्हणतात. आपल्या पतीला उत्तम आरोग्य व दीर्घायुष्य लाभावे यासाठी स्त्रिया वटपौर्णिमेचे व्रत करतात. या दिवशी वडाच्या झाडाला सुती दोरा गुंडाळून प्रदक्षिणा घालतात.
सात जन्म हाच पती मिळावा म्हणून प्रार्थना करतात. वडाच्या झाडाला हळद कुंकू, अक्षता, नैवेद्य वाहून वडाची पूजा करतात. याच दिवशी सावित्रीने सत्यवानाचे प्राण यमाकडून परत मिळवले अशी या सणामागची आख्यायिका आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी घरोघरी पुरणपोळी, आमरसाचा बेत केला जातो. हा सण आपल्याला वृक्षाचे संवर्धन व वृक्ष लागवडीचा संदेश देतो. मित्रांनो, तुम्हाला माहीत असलेल्या एका सणाचे नाव खाली कमेंट बॉक्समध्ये लिहून मला अवश्य पाठवा. मी तुमच्या कमेंटची वाट पाहते. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.